भारतीय सैन्याच्या शौर्याला मानवंदना देण्यासाठी आमदार किशोर जोरगेवार यांच्या नेतृत्वाखाली चंद्रपूर शहरात आज तिरंगा फेरी काढण्यात आली. फेरीदरम्यान देशभक्तीपर घोषणांनी संपूर्ण शहरात देशप्रेमाचं वातावरण निर्माण झालं होतं. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून निघालेली ही फेरी गांधी चौक, जटपुरा गेट मार्गे जात पुन्हा चौकात येऊन थांबली. या फेरीमध्ये दीडशेहून जास्त संस्था संघटनांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता.
आपल्या देशाच्या सैन्याने आणि सरकारने सिंधू ऑपरेशन यशस्वी केलं आणि त्यांचं मनोबल वाचवण्या उंचावण्याकरता म्हणून या ठिकाणी चंद्रपूरची जनता मोठ्या प्रमाणामध्ये आज रस्त्यावर आलेली आहे. आणि आपण पाहत असाल की सर्व जाती धर्माच्या संस्थांनी आपापल्या बॅनर्स यामध्ये स्वयंस्फूर्तीनं उत्स्फूर्तपणे या ठिकाणी सहभाग नोंदवलेला आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण भारत देशामध्ये तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे व आज चंद्रपूरमध्ये सतरा मे ला तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे व पूर्ण विदर्भामधील सर्वात मोठी रॅली ही चंद्रपूरची रॅली होत आहे असं आम्हाला वाटत आहे. आणि समोर जेव्हा पण असे हल्ले भारतावर होईल तेव्हा आपण भारताचे एक जागरूक नागरिक म्हणून आपण सर्वजण सशस्त्र बल व भारत सरकारसोबत असेच उभे राहू.